देवपूर युवा मंच अध्यक्ष अमोल मराठे यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरी. संपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थिती. धुळे शहरातील देवपूर युवा मंच अध्यक्ष अमोल मराठे यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम, समाजहित उपक्रम राबविले जात असतात, ज्यात प्रामुख्याने समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून अनेक समाजहित उपक्रम, त्याचबरोबर समाजासाठी नियमित ते कार्यतत्पर असतात. संपूर्ण प्रभाग क्रमांक 2 मध्ये ते अतिशय कार्यशील युवा नेते म्हणून ओळखले जातात, ज्यात प्रामुख्याने संपूर्ण नगावबारी परिसरात रस्ते, गटारी, पथदिवे यासह येथील नागरिकांच्या घरकुल संदर्भात असो, पिण्याच्या पाईपलाईन संदर्भात असो, रस्त्यांच्या संदर्भात असो, नागरिकांच्या विविध समस्या असो, या संदर्भात ते नियमित दखल घेतात व नागरिकांना रात्र बेरात्री या ठिकाणी मदतीचा हात देत असतात. त्याचबरोबर आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी, विविध आरोग्याच्या तपासण्या या ठिकाणी शिबिर घेण्याचे कार्य देखील अमोल मराठे हे करीत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून युवक तरुणांना प्रोत्साहन देण्याचे कार्य ते या माध्यमातून करीत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव निमित्त दहीहंडीचा उपक्रम देखील गेल्या अनेक वर्षापासून ते राबवित आहेत. त्यानिमित्तानेच यावर्षी देखील देवपूर युवा मंच अध्यक्ष अमोलभाऊ मराठे, अमोल सूर्यवंशी यांच्या वतीने सदर उपक्रम राबविण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री तथा राजशिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊ रावल, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर दहीहंडी कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबडकर, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, रवींद्र आघाव, धीरज भैया परदेशी, विक्की बाबा परदेशी, धीरज जगताप, गुड्डूभाऊ ऐरराव, युवा जिल्हाध्यक्ष आकाशभाऊ परदेशी आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी दहीहंडी उपक्रम राबविण्यात आला. तर या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अमोलभाऊ सूर्यवंशी व देवपूर युवा मंच अध्यक्ष अमोलभाऊ मराठे यांच्या वतीने सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करण्यात आले. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने युवकांनी या दहीहंडी उत्सवात सहभाग नोंदविला. तर अतिशय उत्साहात दहीहंडी उपक्रम राबविण्यात आला.
पॉइंट म्हणजे देवपूर. धुळे शहराचा एक नंबरचा बूथ म्हणजे पूर आणि देवपूरमध्ये जिथे भगवाचा महापूर येतो तो आमचा देवपूर. इथे ग्रामीणचे आमचे शिंदखेडा परिसर सगळ्याकडचे लोक तिथे राहतात.
कार्यक्रम होत असतो.
महाजन, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, धुळे शहराचे लोकप्रिय आमदार धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल, भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, महामंत्री गिरीश भाऊ
गिरीश भाऊ महाजन व पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांचं आगमन झालं. धन्यवाद भैयासाहेब. भैयासाहेबांचं प्रेम आपल्या देवपूर भागात आणि नगावबारी परिसरात नेहमी राहतं. भैयासाहेबांच्या हस्ते आपल्या नगावबारीला मोठं दिवाळीचं बंपर गिफ्ट भेटणार आहे, एवढं सांगितलं. आणि आपले भैयासाहेब नगावबारी आपल्या पाठीशी भक्कमपणे सतत उभे राहील आणि येत्या हमेशा फक्त भगवा आमदार म्हणून अनुप भैया आमदार हेच राहतील, हेच राहतील धुळे शहरात, एवढे गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.